नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या पॉडकास्टमधून आपण कापूस आणि सोयाबीनसह गवार, केळी आणि बाजरी पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूयात नेहमीप्रमाणे सोयाबीनपासून. सोयाबीनच्या भावावरील दबाव कायम आहे. सोयाबीनची बाजारातील आवकही स्थिर दिसते. त्यामुळे सोयाबीनचा बाजार आजही आहे त्या पातळीवर म्हणजेच तीन हजार आठशे ते चार हजार रुपयांच्या दरम्यान दिसत होता. तर प्रक्रिया प्लांट्सनी खरेदीचे भाव आज तीस ते पन्नास रुपयांनी वाढवले होते, परंतु बाजार समित्यांमध्ये याचा आज लगेच प्रभाव दिसला नाही. प्रक्रिया प्लांट्सने सोयाबीनची खरेदी आज चार हजार तीनशे ते चार हजार तीनशे पन्नास रुपयांच्या दरम्यान केली होती. देशातील खुल्या बाजारातील सोयाबीनची आवक वाढते, सोयाबीनवरील दबाव कायम राहील असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापूस बाजारात काय घडतंय. कापसाच्या भावात काहीसे चढ उतार सुरूच आहेत. सीसीआयच्या खरेदीत अडचणी निर्माण झाल्यानंतर कापसाच्या भावात काहीशी नरमाई आली होती, पण कापसाच्या भावात पुन्हा काहीशी सुधारणा पाहायला मिळाली. मात्र कापसाचा भाव आजही शेतकऱ्यांना अपेक्षित अशा पातळीवर पोहोचला नाही. कापसाचा बाजारभाव सात हजार ते सात हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान आहे. तर बाजारात आजही सव्वा लाख गाठ्यांच्या दरम्यान कापसाची आवक झाली होती. देशातील बाजारात कापसाची आवक आणखी काही आठवडे चांगले राहील असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात गवारच्या भावात नेमकं काय घडतंय. बाजारातील गवारची आवक कमीच आहे, तर गवारला चांगला उठाव आहे, त्यामुळे गवारचे भावही टिकून आहेत. राज्यातील सर्वच बाजारांमध्ये गवारची आवक मर्यादित दिसते. इतर भाजीपाल्याची आवक वाढली तर गवार मात्र भाव राखून आहे. बाजारातील आवक आजही कमीच होती, त्यामुळे बाजारात गवारला पाच हजार ते सहा हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. तर पुढील काही आठवडे गवारची आवक सरासरीच राहील असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत, त्यामुळे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज आहे. राज्यात सध्या बाजरीला चांगली मागणी आहे, तर बाजारातील बाजरीची आवक स्थिरावली आहे. यंदाच्या खरीपात बाजरीचे उत्पादन वाढल्याचा अंदाज आहे. मात्र बाजरीला उठावही चांगला मिळतोय, त्यामुळे बाजरीचे भाव मागील तीन चार आठवड्यांमध्ये काहीसे सुधारलेत. आता बहुतांशी बाजारात बाजरीला अडीच हजारांच्या पुढे भाव मिळतोय. सध्या अडीच हजार ते अठ्ठावीसशे रुपयांच्या दरम्यान बाजरी विकली जाते. रब्बीतील बाजरीची आवक सुरू होईपर्यंत बाजरीचा बाजार टिकून राहू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. केळीच्या भावात मागील तीन चार आठवड्यांपासून सुधारणा दिसून आली आहे आणि ही सुधारणा कायम आहे. केळीला कुंभ मेळाव्यानिमित्त चांगला उठाव आहे, तसंच पुढे रमजानमध्ये देखील चांगला उठाव राहू शकतो असा अंदाज आहे. त्यामुळं केळीच्या दरात चांगली सुधारणा झाली आहे. बदलते वातावरण आणि नुकसान यामुळे केळीची आवक देखील कमीच आहे. देशभरात सध्या राज्यातील केळीला उठाव दिसतोय, त्यामुळं सध्या केळीच्या भावात सुधारणा आहे. केळीला सध्या सोळाशे ते अठराशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. केळीच्या आवकेत पुढील महिनाभरानंतर वाढ होण्याचा अंदाज आहे, त्याचाही परिणाम दरावरती होऊ शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होतं आजचं आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण रोज सायंकाळी पाच वाजता आपल्या महत्त्वाच्या शेतीमाल बाजारातील घडामोडींचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.